एक रोजगाराची संधी या ठिकाणी PTCच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली जाते, ज्यामध्ये टेक्निशियन आहेत, कॅमेरामन आहेत आणि त्याचबरोबर सपोर्टिंग स्टाफ आहे. यामध्ये जर आपल्याला इच्छा असेल ब्रॉडकास्टिंग आणि टेलिकास्टिंग क्षेत्रामध्ये जर आपल्याला करिअर करायचं असेल तर मात्र रोजगाराची संधी ही PTCच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली गेली आहे. खरं तर ओपनली आहे, कोणीही येऊन आमच्या समेत आमच्या टीम बरोबर जॉईन करू शकता. परंतु कळंबोलीतील जर तरुण वर्ग आमच्या PTC टीमशी जुडण्याची इच्छुक असेल तर Kalamboli वासियांना प्रथम प्राधान्य दिलं जाईल. PTCची मेगा भरती या ठिकाणी येते आणि जर आपल्याला काही कोणत्याही प्रकारची इन्क्वायरी असेल तर त्यासाठी मात्र आपण PTCचे CEO Kiranji Dalvi यांच्याशी मात्र संपर्क साधू शकता. दोन महत्त्वपूर्ण सूचना आणि त्यानंतर मात्र वळूयात आपण मैदानाच्या दिशेनं. सामना सुरू होण्याचा पंचांचा इशारा, टाइम अलर्ट देखील होतोय. 15 मिनिटांमध्ये पहिले 3 षटकं हाताळणं हे बंधनकारक असणार आहे. सेमी फायनलची लढत मित्रांनो, 4 षटकांचा सामना आहे. 3 षटकं 15 मिनिटांमध्ये आणि चौथ्या षटकात जर का 15 मिनिटापेक्षा जास्त वेळ घेतला तर एक खेळाडू मात्र तुम्हाला 30 यार्ड सर्कलच्या आतमध्ये घ्यावा लागेल. वेळेची नोंद इथे केली जाते. गोलंदाज सुरेश मोनेम या मैदानावरचा सर्वाधिक यशस्वी गोलंदाज. ह्यावेळेला मात्र नो चेंडूचा इशारा येतोय पंचांचा. I think हा नो साईड लाईन टचचा नो नक्कीच या ठिकाणी दिला जाईल. 1+1 एकूण 2 धावा धावफलकावरती अंकित केल्या जातात. सांघिक धावसंख्येचा खाता खुला होत आहे. सामना एक बिग फाईट मॅच असणार यातील मात्र शंका नाही आहे. यानंतर मात्र कालच्या संपूर्ण दिवसभरामध्ये चमकदार खेळ करत असताना या स्पर्धेची अंतिम फेरी गाठणारा आदित्य प्रिया हा संघ देखील आपल्याला या स्पर्धेच्या माध्यमातून नक्कीच पाहायला मिळणार आहे. काल संध्याकाळच्या सत्रामध्ये 20 धावा डिफेंड होताना आपण या मैदानावरती पाहिल्या, परंतु आज विकेट थोडासा वेगळा नेचर आहे, विकेटचा थोडासा वेगळा बिहेवियर आहे. काल थोडासा ओलसरपणा विकेटवरती होता, त्यामुळे स्लो ट्रॅक होता. धीम्या गतीच्या गोलंदाज प्रभावी होताना आपण पाहिले. फिरकीचे गोलंदाज या मैदानावरती आपली कामगिरी चोख बजावताना या मैदानावरती पाहिले, परंतु आज थोडासा डिफरंट ट्रॅक आहे. आज ड्राय विकेट आहे. काही ठिकाणी ब्लॅक पॅचेस अजूनही आपल्याला पाहायला मिळतात, परंतु ते फारसे नुकसानदायक फलंदाजांसाठी नाही आहेत. त्यामुळे आव्हान असणार आहे खेळाडूंना विनंती की कोणत्याही प्रकारे टीम मीटिंग आपल्याला अलाउड नाहीये. काल जर आपण पाहिलं तर स्पाइक्सवाले शूज घालून तुम्हाला गोलंदाजी करण्यामध्ये बंधन या ठिकाणी होते, परंतु यावेळेस जोरकस फटका लगावलाय. क्रॉस बॅटेड फटका, क्षेत्ररक्षक झेलच्या खाली येतोय. खरं तर सामन्यामधील सर्वाधिक महत्वपूर्ण हा झेल होता. खूप कमी वेळा हे चित्र आपण पाहतो की परेश कडकेकडनं झेल सुटतात, परंतु इथे निर्णायक क्षणाला हॅपी सिंग सारख्या विस्फोटक फलंदाजाला जीवनदान मिळतंय. धावा धाव फलकावरती या एकेरी स्वरूपाच्या धावेनं बिनबाद 4 धावा.
4 runs on the score card. 4 धावा धावफलकावरती येत आहे. सचिन कारवार आणि हॅपी सिंग ही सर्वोत्तम फलंदाजांची जोडी मैदानाच्या आतमध्ये JAY MALHAR FORCE FITNESS SMASH या संघाची. यावेळेला फुलर लेंथचा चेंडू थ्रू the cover जाण्याचा प्रयत्न, चांगलं क्षेत्ररक्षण, अक्षरशः स्वतःचा शरीराचाही विचार न करता झोकून दिलाय स्वतःला, चेंडूच्या लाईन मध्ये आलाय, चेंडू अडवला गेलाय. खरं तर इनफिल्ड क्लिअर करण्याचा मानस होता, अलॉंग the carpet हा चेंडू खेळला गेला होता, परंतु एलिव्हेशन या फटक्यामध्ये देता आला नाहीये. सिंगल मात्र धावफलकावरती आले आहे. एका जीवनदानासह हॅपी सिंग किती विध्वंसक आणि विस्फोटक फलंदाजी मैदानावरती करणार हे तर येणारा कालावधी चित्र आपल्या समोर स्पष्ट होईल. कारण क्रिकेटमध्ये असं म्हटलं जातं, पकडो कॅच जीतो मॅच. इथे मात्र झेल सुटलाय आणि झेल सुटल्यानंतर आणखीन एक संधी निर्माण केली आणि फलंदाज मात्र बॅक टू the pavilion. पहिला फलंदाज या ठिकाणी गमावला गेला आहे JAY MALHAR FORCE FITNESS SMASH संघाचा. हॅपी सिंग मात्र बॅक टू the pavilion.
माणूस आहे मनाने तो दिलदार, त्यांच्या मना मनात बसणारे भरत साहेब नारनवर. भरत साहेब राजा माणूस आहे मनाने ते दिलदार, साऱ्यांच्या मना मनात बसणारे भरत साहेब.
तर नक्कीच या ठिकाणी गाणं चालू राहू दे, गाणं चालू राहू दे.
राजमाता
तर या दरम्यान आपण पाहतोय फटाक्यांची आतषबाजी आणि या फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये मात्र या स्पर्धेचे सर्वे सर्वा प्रमुख आयोजक सन्माननीय युवा उद्योजक आदरणीय भरतजी नारणवर साहेबांचा मात्र या ठिकाणी शुभागमन या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळत आहे.
राजमाता
खरं तर एक कुशल नेतृत्व आणि एक दर्जेदार व्यक्तिमत्व सन्माननीय भरतजी नारणवर साहेब युवा उद्योजक यांचं मात्र या मंचावरती होत आहे शुभागमन. 4 चेंडूंचा खेळ झालाय, एक खेळी
भारत भर साहेब लाभल्या आयोजक चषकाला, सदा पाठीशी हो खंबीर सलाम त्यांच्या कार्याला.
सन्माननीय पाहुण्यांचा मात्र या ठिकाणी मंचाच्या दिशेनं शुभागमन होताना आपल्याला पाहायला मिळतंय. एक जबरदस्त व्यक्तिमत्व या स्पर्धेचे सर्वे सर्व आणि प्रमुख आयोजक आदरणीय भरतजी नारायणवर साहेबांचा मात्र या ठिकाणी शुभागमन या मंचाच्या दिशेनं होत असताना खूप सारी मेहनत या स्पर्धेसाठी आणि या सन्माननीय पाहुण्यांचं मात्र फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये या ठिकाणी केलं जात आहे.
भरत साहेब लाभल्या आयोजक चषकाला, सामने क्रिकेटचे पाहायला आमचे भरत साहेब
पूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत.
आमचे भरत दादा आहेत भारी, ओळखते त्यांना दुनिया सारी. आयोजक मानाचा या हो भरत साहेबांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी चषक हाय हो मानाचा. पुण्यश्लोक राजमाता.
आणि या दरम्यान आणखीन एक व्यक्तिमत्व ज्यांना खऱ्या अर्थानं मी म्हणेन समाजसेवेच्या माध्यमातून या Kalamboli विभागामध्ये सातत्यानं आपल्या समाजसेवेच्या माध्यमातून आपली एक वेगळी ओळख निर्माण केली, माझे रायगड जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय महादेव शेठ पाटील साहेब रोडपाली यांचं देखील या मंचावरती होत आहे शुभ आगमन. Welcome sir, आपलं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत. एक जबरदस्त व्यक्तिमत्व आणि समाजसेवेच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर Kalamboli या विभागामध्ये सातत्यानं कार्यशील असणारा, कार्यक्षम असणारा आणि एक ज्येष्ठ समाजसेवक म्हणून ज्यांची ओळख आहे. हॅलो. तर नक्कीच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर साहेबांची नियुक्ती रायगड जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पदावरती देखील नियुक्ती झालेली आहे. तर अभिनंदन त्यांचं. आणि यानंतर मात्र आणखीन एक दिग्गज व्यक्तिमत्व, आणखीन एक दिग्गज व्यक्तिमत्व मित्रांनो या ठिकाणी आपल्या मंचाच्या दिशेने येत आहे. कोकण शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय बाळाराम पाटील साहेबांचं मात्र या ठिकाणी या मंचावरती होत आहे शुभ आगमन. या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहतोय सन्माननीय पाहुण्यांचं मात्र या मंचावरती होत आहे शुभ आगमन आणि त्यांच्या समवेत पनवेल महानगरपालिकेचे नगरसेवक आदरणीय गोपाल शेठ भगत साहेबांचं देखील या मंचावरती शुभ आगमन. Welcome sir, आपलं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. कोकण शिक्षक मतदारसंघ माजी आमदार आदरणीय बाळाराम पाटील साहेब यांचं या मंचावरती शुभ आगमन आणि त्यांच्या समवेत पनवेल महानगरपालिकेचे कार्यक्षम नगरसेवक आदरणीय गोपाल शेठ भगत साहेबांचं देखील या मंचावरती शुभ आगमन, शुभ सन्मान या मंचावरती. फटाक्यांची आतषबाजी आणि या आतषबाजीमध्ये मात्र सन्माननीय पाहुण्यांचा या मंचावरती शुभ सन्मान आपल्याला या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळतोय. काही क्षणापूर्वी आपण पाहिलं रायगड जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवनियुक्त सन्माननीय महादेव शेठ पाटील साहेब, ज्येष्ठ समाजसेवक Kalamboli रोडपाली आणि त्याचबरोबर मंचावरती त्या सन्माननीय पाहुण्यांचं मात्र शुभागमन झालंय. खऱ्या अर्थानं कोकण शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय बाळाराम पाटील साहेब आणि त्याचबरोबर पनवेल महानगरपालिकेचे कार्यक्षम नगरसेवक सन्माननीय गोपाल शेठ भगत साहेब या सर्व सन्माननीय पाहुण्यांचं आपण करूयात मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत. पहिल्या षटकाच्या समाप्ती अखेर 2 गडी बाद 5 ही धावसंख्या धावफलकावरती. खरं तर दबाव निर्माण केला पहिल्या षटकामध्ये आणि या दबावामधून Jai Malhar force fitness smash हा संघ स्वतःला कशा पद्धतीनं सावरणार. या मैदानावरचा सर्वाधिक यशस्वी गोलंदाज, सर्वाधिक सर्वोत्कृष्ट गोलंदाजाची पारितोषिका पटकावणाऱ्या गोलंदाजांना मात्र आपली कामगिरी चोख बजावली आहे. परंतु इथे सचिन कारवारला रोखणं एक आव्हान असणार आहे आणि हे आव्हान मात्र पेलवलं जाणार का? पहिल्या चेंडूवरती जोरकस फटका, one bounce into the fence, 4 धावा, चौकार.
तर या ठिकाणी मात्र कलात्मकता, नजाकत, ताकद, गुणवत्ता सर्व काही या फटक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालंय. खरं तर अरविंद ढेकळे सारख्या गोलंदाजावरती आक्रमण करणं आणि तेही संध्याकाळच्या सत्रामध्ये ज्यावेळेला सामने सुरू असतात, जिथे वातावरणामध्ये थोडासा गारवा आपल्याला नक्कीच पाहायला मिळतोय. एकूण धावसंख्येचा विचार केला तर धावा धावफलकावरती या चौकाराच्या मदतीनं 9 धावा. पुन्हा एकदा धीम्या गतीचा चेंडू होता, फ्लायटेड चेंडू, लेग ब्रेक प्रतीचा चेंडू फेकला गेला. अरविंद ढेकळेला का master mind of Kalamboli cricket म्हटलं जातं. फलंदाजाचा एक्झॅक्टली स्टान्स काय, त्याचा माइंड रीड करण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्या प्रकारचे गोलंदाजी ही सातत्यानं मैदानावरती पाहायला मिळते. नॉन स्ट्रायकिंग एंडला जर आपण पाहिलं, नवीन फलंदाज विनोद भिल्ल आपल्याला नॉन स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतात. तर या दरम्यान सन्माननीय योगेशजी जंताडे साहेब, MSCB engineer यांचं देखील या ठिकाणी शुभागमन झालंय. तर welcome sir, आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. खरं तर मंचावरती उपस्थित सन्माननीय पाहुण्यांचा महाराष्ट्राचा खऱ्या अर्थानं जर आपण विचार केला तर महाराष्ट्राची ही संस्कृती आणि महाराष्ट्राचा हा मानाचा आणि सन्मानाचा फेटा हा आमच्या सर्व उपस्थित सन्माननीय पाहुणे मंडळींच्या डोक्यावरती मात्र हा मानाचा आणि सन्मानाचा फेटा चढवला जातोय. खरं तर कोणत्याही शुभ कार्यामध्ये महाराष्ट्राची ही संस्कृती राहिली आहे आणि या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा या ठिकाणी पालन करत असताना या महाराष्ट्राच्या संस्कृतीला अनुसरून आलेल्या सर्व पाहुण्यांचा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हा मानाचा आणि सन्मानाचा फेटा त्यांच्या डोक्यावरती आपल्याला नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळतोय. मैदानाच्या आतमध्ये क्रिकेटचा थरार आपण अनुभवतोय आणि त्याचबरोबर जर पाहिलं तर आमदार साहेबांचा देखील या ठिकाणी शुभागमन आपल्याला या स्पर्धेच्या निमित्तानं पाहायला मिळतंय. खरं तर आमच्या आयोजकांच्या वतीनं केली गेलेली विनंती आणि या विनंतीच्या मान देऊन सन्माननीय पाहुण्यांनी मात्र आपला अमूल्य वेळ खर्च करून आमच्या या स्पर्धेला भेट दिली, आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि खऱ्या अर्थानं या मंचाची जे सौंदर्य आहे आपल्या येण्यानं मात्र आणखीनच द्विगुणित झाल्याचं आपल्या या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळतंय. खरं तर या स्पर्धेच्या पहिल्या दिवशी इथे मात्र पंचांकडे अपील मागितलं जात आहे. फलंदाज दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये होता, प्रयत्न मात्र हाणून पाडलाय, परंतु सुरक्षित आपल्या पॉपिंग क्रीजमध्ये पोहोचलाय. खरं तर नक्कीच आमदार साहेब आमच्या मंचावरती उपस्थित आहेत आणि या स्पर्धेच्या निमित्तानं ज्यावेळेला ही स्पर्धा सुरू झाली त्यावेळेला एक माहिती विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून आली की महानगरपालिकेच्या माध्यमातून या मैदानाचा सुशोभीकरणासाठी हे मैदान एका प्रायव्हेट संस्थेला दिलं जाणार आहे आणि त्याकरता त्याला मी म्हणेन की कुठेतरी, कारण ज्यावेळेला सुशोभीकरणासाठी हे मैदान दिलं जाईल त्यावेळेला कदाचित या मैदानावरती प्रत्येक सामने किंवा स्पर्धा आयोजित करण्यासाठी शुल्क आकारला जाईल. खरं तर Kalamboli हा विभाग म्हटलं तर माथाडी कामगार सर्वाधिक प्रमाणामध्ये आहेत, मध्यमवर्गीय आहेत, कष्टकरी समाज आहे आणि अशा या वर्गातील त्यांच्या मुलाबाळांना खेळण्यासाठी कळंबोलीमध्ये हे एकमात्र मैदान उपलब्ध आहे. आणि जर का हे मैदान कोणत्याही तरी प्रायव्हेट संस्थेकडे गेलं तर मात्र त्यांच्याद्वारे आकारले जाणारे जे शुल्क आहेत हे अमाप असतील, जे सर्वसामान्यांना परवडणारे किंवा न परवडणारे असतील. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आमदार साहेबांच्या वतीनं किंवा आमदार साहेबांना या ठिकाणी आवाहन करतो की या Kalamboli विभागातील या जनतेचा, गोरगरीब जनतेचा विचार करता हे मैदान कायमस्वरूपी खेळासाठी राखीव राहावं. याचं सुशोभीकरण जरी झालं तरी त्यावरती कोणत्याही प्रकारचा शुल्क न आकारता, म्हणजे या मैदानावरती आम्हाला निशुल्क हे मैदान उपलब्ध करून. आणि नक्कीच या ठिकाणी पहा साहेबांच्या माध्यमातून आम्हाला आणखीन एक खुशखबर नक्कीच पाहायला मिळते. आणि जो शब्द दिला गेला होता की या मैदानावरती कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारलं जाणार नाही याची हमी मात्र या ठिकाणी नक्कीच साहेबांच्या माध्यमातून दिली जाते. तर खरं तर तमाम क्रीडा रसिकांसाठी ही आनंदाची बातमी आहे आणि एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो, पूर्ण मैदानावरतून टाळ्यांचा कडकडाट होणं गरजेचं आहे, कारण क्रिकेट या मैदानावरती सातत्यानं होणं गरजेचं आहे. गेली अनेक वर्ष आपण या मैदानावरती सातत्यानं क्रिकेट स्पर्धा पाहतो, आयोजक पाहतो, विविध प्रकारचे खेळाडू या मैदानानं दिलेत आणि आज मात्र उंच भरारी घेणारे काही खेळाडू देखील आपण पाहतोय की जे महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यामध्ये जाऊन आपल्या खेळाचं प्रदर्शन करतायत. त्यामुळे हवे जोरकास फटका लगावलाय, पाहूया चेंडू येतोय थेट सीमारेषेच्या अगदी नजदीक, हा झेल मात्र केला जातोय कंप्लीट आणि फलंदाज बॅक टू the pavilion. आणखीन एक फलंदाज या ठिकाणी मात्र गमावला गेला आहे. खरं तर एक वेळ असं वाटलं होतं की हा चेंडू सीमारेषेच्या पलीकडे येणार की काय, परंतु तितका सुरेख झेल संतोष मदनेनं मात्र या ठिकाणी टिपलाय आणि फलंदाज जो सर्वाधिक महत्वाचा फलंदाज होता सचिन कारवार मात्र बॅक टू the pavilion.
क्रिकेटचे सामने रंगले भारी, प्रेक्षक जमले बघाया सारी. क्रिकेटचे सामने रंगले भारी, प्रेक्षक जमले बघाया सारी. आयोजन मानाचा त्या हो भरत साहेबांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवी चषक हो मानाचा. पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवी चषक हो मानाचा. पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवी चषक हो मानाचा. पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवी सखायो मानाचा.
Thank you, thank you DJ. या स्पर्धेचं हे शीर्षक गीत पंकजी सूर्यवंशी यांनी त्यांच्या लेखणीतून उतरलेलं आणि त्यांनी स्वरबद्ध केलेलं हे गीत मात्र आपण पाहतोय. या स्पर्धेचं हे शीर्षक गीत आहे. या दरम्यान सन्माननीय पाहुण्यांचं मात्र पुन्हा एकदा मंचावरती या ठिकाणी होत आहे शुभ आगमन. Welcome sir, आपलं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. खरं तर या स्पर्धांच्या निमित्तानं सन्माननीय पाहुण्यांचं मात्र या मंचावरती आपल्याला सातत्यानं शुभागमन पाहायला मिळते आणि खऱ्या अर्थानं तमाम क्रीडा रसिक ज्यांच्यासाठी एक अतिशय मोलाची आणि महत्वाची खबर आपल्याला नक्कीच या ठिकाणी मिळते. या दरम्यान सन्माननीय संदीपजी नारायणवर साहेब, माजी सैनिक, यांचं देखील या मंचावरती शुभागमन झालंय, ज्यांच्या माध्यमातून या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाजासाठी टी शर्ट आणि ट्रॅक मात्र आम्हाला या ठिकाणी पुरस्कृत करण्यात आलेला आहे. त्यांचं या मंचावरती मात्र शुभागमन आपल्याला पाहायला मिळते. खरं तर या स्पर्धेच्या निमित्तानं अनेक सन्माननीय पाहुण्यांचं मात्र अतिशय मोलाचं आणि महत्वाचं सहकार्य या संपूर्ण स्पर्धेला लाभलंय, ज्यामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक ज्यांनी आम्हाला पुरस्कृत केले गेले सन्माननीय श्री वैभवजी बीरकर साहेब, युवा उद्योजक, MRF tyres Kharghar यांच्या माध्यमातून. अर्थातच गुडविल टायर्स हे त्यांचं शोरूम आहे आणि त्या ठिकाणी मात्र आपल्याला अत्यंत अल्प दरामध्ये ब्रँडेड MRF tyres उपलब्ध आहेत. त्यानंतर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जे आम्हाला पुरस्कृत केलं गेलंय सन्माननीय श्री महेंद्रजी नारायणवर साहेब, सातारा पोलीस आणि सन्माननीय श्री संजयजी मोठे साहेब, मुंबई पोलीस. या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू, man of the series, sports bicycle जे आम्हाला पुरस्कृत केले गेले सन्माननीय श्री नवराजजी शिरकुळे साहेब, नवी मुंबई पोलीस. उत्कृष्ट फलंदाज, एक ब्रँडेड क्रिकेट बॅट जी आम्हाला पुरस्कृत केले गेले सन्माननीय श्री सागरजी पडळकर साहेब, नवी मुंबई पोलीस. त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट गोलंदाज, टी शर्ट आणि ट्रॅक जे आम्हाला पुरस्कृत केले गेले सन्माननीय संदीपजी नारायणवर साहेब, माजी सैनिक आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, स्पोर्ट्स शूज जे आम्हाला पुरस्कृत केले गेले सन्माननीय श्री अमरजी नारायणवर साहेब, सातारा पोलीस यांच्या माध्यमातून. तर सर्व दानशूर दात्यांचं आपण करूयात या स्पर्धेच्या आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक आभार आणि जाऊयात मैदानाच्या दिशेनं. धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. तिसऱ्या षटकाचा खेळ सुरू आहे. 15 धावा धावफलकावरती आल्यात. खरं तर आघाडीचे 2 फलंदाज गमावल्यानंतर कुठेतरी संघ अडचणीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला आणि त्यानंतर मात्र सचिन कारवारची गमावलेली विकेट. खरं तर संतोष मदनेनं एक अप्रतिम झेल टिपला. कॅच ऑफ the tournament देखील त्या झेलला म्हटलं जाईल. यावेळेला प्रज्वल मैदानाच्या आतमध्ये डाऊन the track जाऊन चेंडू मारण्याचा मानस होता. कोणत्याही प्रकारे धाव घेण्याची संधी इथे मिळत नाहीये. षटक समाप्त होत आहे. 3 षटकांचा वाजवी खेळ संपलाय आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावा मात्र धावफलकावरती आपण पाहतोय 15 धावा. तर शुभ सन्मान या मंचावरती नक्कीच केला जाईल. खरं तर आपला अमूल्य वेळ खर्च करून सन्माननीय पाहुण्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन मात्र या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. कोकण शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय बाळाराम पाटील साहेबांचा मात्र या ठिकाणी यथोचित स्वागत आणि सन्मान या मंचावरती केला जातोय. वस्त्रालंकार अर्थातच मायेची उबदार शाल तीनही आमच्या सन्माननीय पाहुण्यांचा मात्र.
सन्मान चिन्ह देऊन या तीनही सन्माननीय पाहुण्यांचा मात्र यथोचित स्वागत आणि सन्मान सोहळा या मंचावरती आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर सातत्यानं Kalamboli या विभागावरती साहेबांचं विशेष प्रेम राहिलंय आणि ज्या ज्या वेळेला कळंबोलीनं मदतीचे हात दिले आहे त्या त्या वेळेला साहेबांचा मदतीचा हात हा नेहमीच आमच्या पाठीशी राहिलाय. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर रायगड जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सन्माननीय महादेव पाटील साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. कळंबोलीतील सर्वात मोठा अखंड हरिनाम सप्ताह ज्यांच्या माध्यमातून Kalamboli विभागामध्ये गेली अनेक वर्ष आपण पाहतो. आणि यानंतर मात्र आपण पनवेल महानगरपालिकेचे नगरसेवक गोपाल भगत साहेबांचा देखील या ठिकाणी आपण स्वागत सोहळा या ठिकाणी घेणार आहोत. खरं तर साहेबांनी एक अतिशय गोड बातमी दिली आहे आणि त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं अमूल्य मार्गदर्शन हे आमच्यासाठी सर्वाधिक महत्वाचं असणार आहे. कारण आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत, पनवेल महानगरपालिकेची भूमिका स्पष्ट करणार आहेत आणि त्यानंतर मात्र आपल्या सर्वांना दिलासा देणारी माहिती मात्र त्यांच्या माध्यमातून नक्कीच मिळणार आहे, कारण त्यांनी देखील सांगितलं. त्यानंतर ज्येष्ठ समाजसेवक आणि रायगड जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सन्माननीय महादेव पाटील साहेब रोडपाली Kalamboli यांचा देखील यथोचित स्वागत सन्मान सोहळा या ठिकाणी केला जाईल. तर साहेबांना विनंती आहे आपण या सन्मानाचा स्वीकार करावा आणि या स्पर्धेचे सर्वे सर्व प्रमुख आयोजक आदरणीय भरतजी नारनवर साहेबांना विनंती असेल आणि त्यांच्या सहकाऱ्यांना विनंती असेल आयोजकांना की आपण हा शुभ सन्मान सोहळा या मंचावरती संपन्न करावा. खरं तर अतिथी देवो भव ही आपली परंपरा आणि आलेल्या पाहुण्यांचा यथोचित स्वागत सन्मान हे आपलं परम कर्तव्य आहे. आणि ही स्पर्धा जेव्हापासून सुरू झाले अनेक विविध क्षेत्रातील सन्माननीय पाहुण्यांचा मात्र या मंचावरती आपण सातत्यानं शुभागमन पाहिलं. त्यानंतर आमच्या मंचावर उपस्थित सन्माननीय योगेशजी दुधाडे साहेबांचा देखील आपण यथोचित स्वागत आणि सन्मान या मंचावरती करणार आहोत आणि या सन्मानाचा स्वीकार आपण करावा. हा शुभ सन्मान या मंचावरती खरं तर अनेक सन्माननीय पाहुणे सातत्यानं या व्यासपीठावरती आपल्याला पाहायला मिळाले आणि हे खऱ्या अर्थानं या स्पर्धांच्या आयोजकांची ओळख आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चषक 2024 सन्माननीय भरतजी नारनवर साहेब आणि दगडीचाळ मित्रमंडळ Kalamboli यांच्या संयुक्त विद्यमानानं आयोजित ही भव्य tennis बॉल क्रिकेट स्पर्धा आपण पाहतोय. खरं तर एक दर्जेदार क्रिकेट स्पर्धांचं आयोजन कशा प्रकारचं असावं याचं मूर्तिमंत उदाहरण मात्र ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. स्पर्धा मानाची, स्पर्धा सन्मानाची आणि स्पर्धा कळंबोलीच्या अभिमानाची. या ठिकाणी सर्व सन्माननीय पाहुण्यांचं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत.
आणखीनही काही सन्माननीय पाहुणे ज्यांचा सत्कार समारंभ आपण घेणार आहोत. सन्माननीय नथुरामजी मेढावा साहेब यांचा देखील या मंचावरती शुभागमन झालंय, तर आपला देखील यथोचित स्वागत आणि सन्मान या मंचावरती केला जाईल. सन्माननीय नथुरामजी मेढावा साहेबांचा या ठिकाणी यथोचित स्वागत आणि सन्मान या मंचावरती केला जातोय. खरं तर प्रेक्षकांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की सामन्याचं धावतं वर्णन आपल्यापर्यंत पोहोचवू शकत नाहीये, कारण मान्यवरांची मांदियाळी या व्यासपीठावरती पाहायला मिळते. खरं तर या सर्व क्रीडा रसिकांचा, क्रिकेट खेळाडूंचा आम्ही थोडंसं दिलगिरी व्यक्त करतोय. त्यानंतर मात्र आपण पाहतोय आमच्या मंचावरती आदरणीय तुषारभाऊ जाधव साहेबांचं देखील या मंचावरती शुभागमन झालंय, तर आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आणि सन्माननीय तुषारभाऊ जाधव साहेब यांचा देखील शुभ सन्मान आपण या मंचावरती करणार आहोत. एक युवा नेतृत्व आहे आणि सातत्यानं जर पाहिलं तर Kalamboli विभागातील नवरात्र उत्सव त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नक्कीच साजरा केला जातो. तुषारभाऊ जाधव युवा मंचाच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी कामं सातत्यानं Kalamboli विभागामध्ये आयोजित केले जातात आणि या तुषारभाऊ जाधव युवा मंचाचे सर्वेसर्वा सन्माननीय तुषारभाऊ जाधव यांचा देखील यथोचित स्वागत आणि सन्मान सोहळा या मंचावरती आपण पाहतोय. एकूण धावा धावफलकावरती आहेत 20 आणि विजयासाठी 21 धावांचं लक्ष. खरं तर एक मापक लक्ष उभारलं गेलंय, दबाव निर्माण केला, आघाडीचे फलंदाज लवकर गमावले गेले. तर उपस्थित सर्व सन्माननीय पाहुण्यांचं आपण करूयात मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आणि जाऊयात या खेळाच्या उत्तरार्धाकडे, जिथे लक्ष आहे विजयासाठी 21 धावांचं आणि येणाऱ्या सत्रात काय घडतंय आणि काय बिघडतंय ऐकण्यासाठी हमजा खान यांच्याकडे. चला सामन्याला सुरुवात करायची. यानंतर आपल्याला मेगा फायनलची लढत देखील आहे, त्यामुळे खेळाडूंना विनंती आहे थोडंसं स्पीड अप करा मित्रांनो.
सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होते. खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर सन्माननीय पाहुण्यांचं शुभागमन या मंचावरती सन्माननीय भरतजी नारनवर साहेब युवा उद्योजक यांच्या माध्यमातून पुरस्कृत आणि दगडीचाळ मित्रमंडळ Kalamboli यांच्या संयुक्त विद्यमानानं आयोजित पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चषक 2024 हे भव्य दिव्य आयोजन आपण पाहतोय. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जे आम्हाला पुरस्कृत केले गेले सन्माननीय वैभवजी विरकर साहेब युवा उद्योजक MRF tyres Kharghar. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक सन्माननीय श्री महेंद्रजी नारणवार साहेब सातारा पोलीस आणि संजयजी मोठे साहेब मुंबई पोलीस यांच्या माध्यमातून man of the series sports bicycle सन्माननीय नवनाथजी शिरगोळे साहेब नवी मुंबई पोलीस. सर्वोत्कृष्ट फलंदाज क्रिकेट बॅट माननीय सागरजी पडळकर साहेब नवी मुंबई पोलीस. सर्वोत्कृष्ट गोलंदाज टी शर्ट आणि track branded T shirt track सन्माननीय संदीपजी नारायणवर साहेब माजी सैनिक आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक माननीय श्री अमरजी नारायणवार साहेब सातारा पोलीस यांच्या माध्यमातून ब्रँडेड स्पोर्ट्स शूज. त्याचबरोबर या संपूर्ण स्पर्धेसाठी यूट्यूब लाईव्ह ज्यांच्या माध्यमातून आम्हाला पुरस्कृत केले गेले युवा उद्योजक सन्माननीय भरतजी नारायणवर साहेब यांच्या माध्यमातून या तमाम दानशूर दात्यांचा आपण करूयात मनपूर्वक आणि हार्दिक आभार. सामन्याला करायची आहे सुरुवात. विजयासाठी लक्ष 21 धावांचा आणि या 21 धावांचा कशा पद्धतीने केला जाणार पाठलाग ऐकण्यासाठी जाऊयात मायक्रोफोन वरती श्रीकांत मुळीक. तर या दरम्यान सन्माननीय नानासाहेब मगदूम आणि रावसाहेब उदय साहेबांचं देखील या मंचावरती शुभागमन होत आहे आणि आपलं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खरं तर संधी आली होती, असं म्हणतात दैव देतं आणि कर्म नेतं. झेल घेण्याची संधी होती आणि ती संधी मात्र गमावली गेली आहे. आणि खरं तर अशा प्रकारच्या महत्वपूर्ण सामन्यांमध्ये झेल घेणं अपेक्षित असतं, परंतु झेल सुटला, जीवनदान मिळालंय आणि परेश कडके सारख्या फलंदाजाला जीवनदान देणं, प्रभात अंबोरे सारख्या फलंदाजांना या ठिकाणी जीवनदान देणं म्हणजे जणू आपल्या संघाला पराभवाच्या गर्तेमध्ये ढकलणं. आलेल्या सर्व पाहुण्यांचं करूयात शब्दसुमनांच्या माध्यमातून मनापूर्वक स्वागत आणि ओव्हर टू श्रीकांत मुळे. तर या ठिकाणी मात्र रोडपालीचा हा खेळाडू आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय परेश कडके. आणि परेश कडकेसाठी सुवर्ण संधी आहे. सन्माननीय महादेवशेठ पाटील साहेब ज्येष्ठ समाजसेवक आणि त्याचबरोबर रायगड जिल्हा अध्यक्ष यांच्या माध्यमातून मात्र प्रत्येक षटकारासाठी 500 रुपयाचं पारितोषिक असेल फलंदाज परेश कडके या खेळाडूसाठी.
धन्यवाद. तर पहा, अगदी आपण म्हणतोय ना, घर फिरले की घराचे वारसे देखील फिरतात. अगदी तशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवरती जीवदान, तदनंतर चौकार, तदनंतर नशिबाचा चौकार आणि या नशिबाच्या चौकारानंतर संघाच्या एकूण धावसंख्येत भर, संघाची एकूण धावसंख्या दुहेरी अंकामध्ये 10 या धावसंख्येवरती संघ जाऊन थांबला. एका माफक धावसंख्येचा पाठलाग करायचा, माफक धावसंख्येचा पाठलाग करत असताना परेश कडके नावाचं वादळ तुफान या मैदानावरती घोंगावताना पाहायला मिळतंय. निश्चितपणे परेश कडकेच्या प्रत्येक षटकाराकरता 500 रुपयाचं पारितोषिक आहे आणि षटकारांचा बादशाह म्हणून ओळखला गेला जातो तो बादशाह आता मात्र सलामी देतोय. स्वॅग से करेंगे सबका स्वागत, स्वागत केलंय परेश कडकेने या मैदानावरती.
क्रिकेट सामने रंगले भारी.
धन्यवाद. चला, या ठिकाणी आदित्यप्रिया लॉजिस्टिक किंग स्पोर्ट्स या संघाचे संघनायक आपण या लगेचच या ठिकाणी आयोजकांशी संपर्क साधायचा आहे. परेश कडके आता मात्र रुद्ररूप धारण करतोय. आणखीन एक ते दनादन आली लहर केला कहर. परेश कडके ऑन फायर या मैदानावरती आणि या ठिकाणी विजयाचा षटकार लगावलाय. दोन षटकाराने एका फुग्यातील हवा काढून घ्यावी, ती हवा काढून घेतली. विजयाचा षटकार पाहायला मिळाला. विजेता ठरलाय रॉयल संघ. विजेता संघाचं खूप खूप अभिनंदन.
5 बॉल 22.
5 चेंडू म्हणजे 22 धावा. जबरदस्त खेळी.